तर परवा मला एक कस्टमरचा फोन आला. त्यांचं म्हणणं असं होतं की ब्लाऊज मला एक ब्लाऊज जो आहे ना, त्यांनी तीन ब्लाऊज शिवले होते, दिवाळीच्या आधी शिवले होते आठ दिवसापूर्वी. तर एक ब्लाऊज जो आहे ना, तर तो स्लीव्हजला ओढल्यासारखा होतोय. त्यांना म्हटलं मी घेऊन या, आपण पाहू काय होतंय, माझ्यासमोर घालून दाखवा, मी नीट करून देते. तर त्या म्हणल्या नाही, आता मला कापड असेल तर द्या, मी ब्लाऊज पूर्ण उसवलाय आणि त्या उसवलेल्या ब्लाऊजला मग दुसरी स्लीव्ह जोडायची. आता जर बरं तो ब्लाऊज कधी शिवलाय दिवाळीच्या आधी आठ दिवस, आता दिवाळी जवळपास एक महिना होत येईल, होत एक महिना झाला असेल. आता इतके दिवस आपण कापड ठेवतो का? आणि कापड ठेवलं तरी पण त्यात पूर्ण स्लीव्ज बसते का? स्लीव्ज बसलीच तर त्या वर्कच्या स्लीव्जला डिझाईन असते, म्हणजे कस्टमर कुठे कुठं डोकं लावतात ना. तर नॉर्मल फक्त हे जी बाही आहे ही का ओढते, तर इथं थोडा गळा वरती आला असेल आणि त्यांना सवय नसेल, तर त्यांचे तीन ब्लाऊज होते त्यातले दोन बसलेले आहेत. तर इथं गळा वरती येतो त्यावेळेस पहिलं हुक जे असतं ते लावल्यानंतर इथं स्लीव्ज थोडीशी ताणली जाते. ज्यांना गळा खालीची सवय आहे त्यांना असं इथं पॅक पॅक वाटू शकतं. तर हा पण प्रॉब्लेम त्यांच्यासोबत झालो झालेला असू शकतो. आता त्यांना दोन दिवस झाले जवळपास त्यांनी मला फोन करून, अजून काय ते आलेले नाहीये. तर मी त्यांना म्हटलं घेऊन या तुम्ही कधी पण, आपण पाहू समोरासमोर काय प्रॉब्लेम आहे तुमचा, नीट करून देते मी. आणि त्या माझ्याकडे ब्लाऊज शिवायला येतात ना, तिथं खूप जास्त टेलर आहेत, म्हणजे आमच्यापेक्षा पण चांगला एरिया आहे, खूप म्हणजे जास्त टेलर्स वगैरे आहेत. आणि त्यांची दुसरी वेळ होती माझ्याकडे ब्लाऊज शिवायला यायची आणि त्यांच्या डिमांड पण खूप जास्त होत्या. तर मला फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे की कस्टमर काय असतं, प्रत्येकच माणसाला प्रत्येकच दुकान म्हणा, कोणतं काही दवाखाना म्हणा, काही आवडेल असं नसतं. त्यामुळं काही काहींना कुठंच आवडत नाही आणि ते प्रत्येक वेळेस काही ना काही बदलत असतात. त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही ज्या ब्लाऊज शिवतात त्यांनी. आपलं काम आपण प्रामाणिकपणे करायचं, गिऱ्हाईकासोबत एकदम नम्रपणे बोलायचं की ते किती पण ओरडून बोलू द्या, काही पण म्हणू द्या, आपण आपलं काम जे आहे तर ते प्रामाणिकपणे करत राहायचं. आता त्यांचा प्रॉब्लेम थोडा असेल, पण त्यांनी उद्योग भरपूर केला आहे की ब्लाऊज उधळून ठेवले, मग आता कधी येतात काय माहिती. आल्याच तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. त्यामुळे कधीच असं मानू नका की मला ब्लाऊज शिवता येत नाही. काही काही जणी खूप कटकट करतात, कुटकुट करतात. तर काहींचे स्वभाव हे त्यांना कुठंच परफेक्ट बसत नाही, त्यांचं कशातच मन भरत नाही. काही जणी अशा पण असतात, त्यामुळे त्यांचा विषय सोडून द्यायचा असतो.